कुपवाड MIDC police ठाण्याचे निरीक्षक अशोक भवड यांना तात्काळ निलंबित करा, अन्यथा उग्र आंदोलन करणार अशी मागणी ग्रामस्थांनी पोलीस प्रमुखांकडे केली आहे. कुपवाड शहरातील सर्व धर्मियांकडून साजरा केला जाणाऱ्या हजरत लाडले मशायख उरुसात लिहून दिलेल्या वेळेचे बंधन न पाळल्यावरून दर्गा कमिटी व कुपवाड MIDC police यांच्यात रविवारी मध्यरात्री जोरदार वाद झाला. या प्रकरणी दर्गा कमिटीने जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे यांच्याकडे पोलीस निरीक्षक अशोक भवड यांच्या निलंबनाची तक्रार वजा निवेदन दिले आहे. यावेळी कुपवाडमधील सर्व समाजाचे बांधव, सर्व संघटना मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसंगी जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे यांनी पोलीस उपअधीक्षक दीपाली काळे यांना या प्रकरणाची चौकशी करून अहवाल सादर करावा असा आदेश दिला. यावेळी दर्गा सरपंच रफिक मुजावर म्हणाले की 7 दिवसात पोलीस निरीक्षक भवड यांना निलंबित न केल्यास सर्व कुपवाड बंद ठेवून रास्ता रोको करू असं ते बोलले आहेत.
व सर्व गावकऱ्यांनी मिळून सर्व गावकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी त्याची चौकशीसाठी DYSP Sangli यांची निवड केलेली आहे तपासकांनी.